शेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीवर सध्या सहकार क्षेत्राचा झेंडा आहे. या बाजार समितीत सहकार पॅनल विरुद्ध परिवर्तन पॅनल अशी लढत नेहमीच पाहावयास मिळते. मात्र ह्या निवडणुकीत विरोधकच नसल्याने ही निवडणूक अविरोध पार पडली आहे. भाजपा प्रणित परिवर्तन पॅनलने याआधी बाजार समितीवरती बहुमत मिळवून ताब्यात घेतले होते. मात्र पात्र अपात्रतेच्या लढाईमध्ये परिवर्तन पॅनलच्या सदस्यांना अपात्र केल्याने आता या बाजार समितीवरती पांडुरंगदादा पाटील प्रणित सहकार पॅनलचे वर्चस्व आहे. यामध्ये एक वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर तत्कालीन सभापती श्रीधर उन्हाळे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने आणि उपसभापती सुनील वानखडे यांचे पद अपात्र ठरल्याने दोन्ही रिक्त झालेल्या पदांसाठी आज निवडणूक पार पडली. यामध्ये चिंचोली येथील शेषराव पाटील यांची सभापतीपदी तर उपसभापतीपदी गोडेगाव येथील पुंडलिक भिवटे यांची अविरोध निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून AB Sangle यांनी काम बघितले. यावेळी नवनिर्वाचित सभापती व उपसभापती यांचा सहकार नेते पांडुरंगदादा पाटील, काँग्रेस नेते ज्ञानेश्वरदादा पाटील यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पहाराने स्वागत करण्यात आले. यावेळी ज्ञानेश्वर पाटील, श्रीधर पाटील, सुरेश कराळे, सचिव विलास पुंडकर, व्यापारी संजय तिबडेवाल, रमेश पाटील यांच्यासह बाजार समितीचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती पदाची निवडणूक त्या ठिकाणी लागली होती. निवडणूक अध्यक्ष अधिकारी म्हणून नांदुराचे AR AB Sangle साहेब आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये प्रमुख त्यांच्या उपस्थितीमध्ये सभापती आणि उपसभापती पदाची निवडणूक पार पडली. ठरल्याप्रमाणे एक वर्षाचा कालावधी दिलेला होता सभापतींना, तो संपल्यामुळे त्यांच्या जागी आता फार कमी वेळ राहिलेला असल्यामुळे अन्य कोणाला तरी संधी मिळाली पाहिजे या उद्देशाने सहकार ग्रुप सहकार पॅनलच्या वतीने सवर्णा येथील रहिवासी शेषराव महादेवरावजी पौरकर यांची सभापती म्हणून त्या ठिकाणी निवड झाली. सर्व संचालक मंडळाच्या वतीने सर्वांच्या सहमतीने सर्वांना विचारात घेऊन त्या ठिकाणी सभापती म्हणून शेषराव पौरकर यांची निवड झाली. तसेच उपसभापती पदाची सुद्धा आज निवडणूक त्या ठिकाणी झाली. त्या ठिकाणी पुंडलिक ज्ञानदेवराव भिवटे राहणार गोळेगाव यांची उपसभापती म्हणून सर्वानुमते त्या ठिकाणी निवड झाली आणि निवडणूक अधिकारी यांनी दोन्ही पदाची निवडणूक संपन्न झाली असे जाहीर केले.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.